आज कराड विधानसभा मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या 20 तारखेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं खरं बघायला गेलं तर हा सातारा जिल्हा यशवंत विचाराचा जिल्हा, शरद पवारांच्यावरती प्रेम करणारा जिल्हा आणि त्यामुळं आम्ही सर्व मंडळी राष्ट्रवादीमध्ये गेले 25 वर्ष काम करत होतो. गेल्या 2 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांच्या निर्णयाखाली, नेतृत्वाखाली संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपा शिवसेना युतीमध्ये सामील झाला आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं विकासात्मक दृष्टी असलेला राज्याचा नेता अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अजितदादांच्या बरोबर महायुतीमध्ये सहभागी झालो. आणि खरोखर दादांनी जो निर्णय घेतला होता विकासाच्या दृष्टीने आपण सत्तेत असलं पाहिजे, विकासाबरोबर राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीने महायुतीमध्ये सुद्धा त्यांना तेवढं सन्मानजनक अर्थमंत्रीपद दिल्यानंतर राज्यामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये जो काही विकास झाला, जो काही विकास निधी दिला गेला आणि गोरगरिबांच्या पर्यंत ज्या काही नवीन नवीन योजना ज्या दादांच्या, मुख्यमंत्र्यांच्या आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून दिल्या गेल्या, त्यामुळं आजची परिस्थिती जी महाराष्ट्रातली पाहिली किंवा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातली पाहिली तर लाडकी बहीण योजना असेल, 1500 रुपये दिले, वर्षाला 3 गॅस टाक्या दिल्या, आमच्या शेतकरी बांधवांचे 2-2 2.5-2.5 3-3 लाख रुपयाची थकबाकी होती वीज बिलाची, ती माफ केली. त्यानंतर 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ केलं. आणि मग अशा प्रकारे जर शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, बांधकाम व्यावसायिकांसाठी, महिलांसाठी ह्या सरकारनं इतकं मोठं काम उभं केलं आणि म्हणूनच आम्ही अजितदादांच्या मागे विजन असणारा नेता आहे आणि अशा नेत्याच्या मागं आम्ही आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात काम करतोय. अजितदादांच्या माध्यमातून रहिमतपूरमध्ये मी ज्या गावातून येतो त्या गावामध्ये आजपर्यंत 200-300 कोटी रुपये आलेले आहेत. मग दादांनी त्यावेळेस असणाऱ्या नेतृत्वाला आम्ही असो सगळ्यांना पैसे देत असताना गावासाठी दिले. आज रहिमतपूर सारख्या गावामध्ये तुम्ही कुठलीही इमारत काढा, नगर परिषदेची इमारत घ्या, अजितदादा सभागृह घ्या, मच्छी मार्केट घ्या, स्टेडियम घ्या अथवा या गावाच्या भोवतीने चालू असलेले रस्त्यांची कामं घ्या, अजितदादांच्या माध्यमातूनच राज्या लेवलचा निधी हा रहिमतपूरला आला. आणि मग आम्ही अजितदादांच्यावरती प्रेम करतो, आम्ही अजितदादांच्या बरोबर गेलोय.
आणि जर आम्हाला अशा पद्धतीने आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली जर रहिमतपूरमध्ये काम करत असेल आणि मग आमच्याबरोबर काही नेतृत्व होते ते नाहीत आली म्हणून आम्हाला कोणी जर गद्दार म्हणून संबोधत असेल तर हे चुकीचं आहे. रहिमतपूरच्या जनतेला पूर्ण माहीत आहे की अजितदादांनी या गावासाठी काय दिलंय, काय नाही दिलं. त्यामुळे रहिमतपूरची जनता ही 100% अजितदादांच्या निरोपाप्रमाणे महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्या पाठीशी ठामपणे राहील, यात मला शंका नाही. या कोरेगाव तालुक्यामध्ये 28 गाव आहेत. ह्या 28 गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पहिले अध्यक्ष लक्ष्मणराव पाटील तात्या यांच्या नेतृत्वाखाली जी काही या जिल्ह्यात एक लक्ष्मणराव पाटील फळी तयार झालेली आहे, त्या फळीचं नेतृत्व आज नितीन काका पाटील करतायत. आणि मग या 28 गावामध्ये कोरेगाव तालुक्यातल्या अत्यंत चांगल्या पद्धतीची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची फळी असल्यामुळं या ठिकाणी आज 28 गावामध्ये आज आमच्या सोसायटीमध्ये काही चेअरमन आहेत, काही सोसायटी आमच्या ताब्यात आहेत, काही ग्रामपंचायती आमच्या ताब्यात आहेत, काही ठिकाणी पंचायत समिती सदस्य आमचा आहे, काही जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य आमचे आहेत. आणि मला खात्री आहे या कोरेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून ही जी काही 15-20 हजाराची ताकद आहे की जी निव्वळ फक्त राष्ट्रवादीला मानणारी पदाधिकारी आहेत, ती ताकद मनोजदादांच्या मागे विजयामध्ये नक्की मोठा खरीचा वाटा उचलल्याशिवाय राहणार नाही. आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचं जर बोलायचं झालं तर नितीन पाटलांच्या माध्यमातून कराड तालुक्यामध्ये मग पृथ्वीराज चव्हाण गट असेल, विलास काकांचा गट असेल किंवा जे काँग्रेस विचाराचे आहेत आणि ज्यांना समोरच्या उमेदवाराच्या विरोधात काम करायचे आहे अशी मंडळी गेले 6-7 महिन्यापासून नितीन पाटलांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीमध्ये सामील झाल्यामुळं कराड तालुक्यामध्ये आमची काही छोट्या प्रमाणात ताकद राष्ट्रवादीची निर्माण झाली. ही संपूर्ण ताकद निस्वार्थीपणे निव्वळ अजितदादांना या राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पाहावायचा असल्यामुळे आम्ही मनोजदादांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभा आहे. आणि मला खात्री आहे मनोजदादा घोरपडे या विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताने विजयी होतील एवढं मात्र नक्की. या मतदारसंघातल्या अजितदादांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करेन की आपण अजितदादांचा निरोप आहे की या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीवरती अजितदादांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, मतदार बंधू भगिनींनी महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना आपलं बहुमूल्य मत देऊन प्रचंड बहुमताने विजय करा एवढीच आपल्याला मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी बाळासाहेब माने पाटील, रहिमतपूर शहरात एक सामान्य मतदार या नात्याने आपल्या पुढे बोलू इच्छितो. आपला मतदारसंघ 259 कराड उत्तर मतदारसंघ महाराष्ट्र विधानसभा निवडणुकी रणधुमाळी सध्या चालू आहे. महाराष्ट्रातील 288 मतदारसंघापैकी हा एक मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, रिपब्लिकन पक्ष आणि रयत संघटना आणि मित्रपक्ष या महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आणि कर्तृत्ववान असं नेतृत्व सन्माननीय आदरणीय मनोजदादा घोरपडे या ठिकाणी या निवडणुकीत उमेदवार म्हणून उभे आहेत. मित्र हो, राजकारणात चांगली माणसं आली पाहिजेत. राजकारणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य शिवाजीराव भोसले यांचं मला एक वाक्य आठवतंय. सध्याचं राजकारण कसं चालू आहे, राजकारणावर बोलताना ते म्हणतात की दुधामध्ये थोडंसं पाणी मिसळावं, ते दूध विकलं जावं, त्यातला लाभ लक्षात आल्यानंतर मग पाण्यात थोडंसं दूध मिसळावं आणि ते दूध विकलं जावं आणि ते दूध मूळ दुधापेक्षा स्वस्त असल्याने लोकांनी सुद्धा डोळ्यावर पट्टी बांधून त्याचेच रतीब सुरू करावे, असं काहीच राजकारणाच्या बाबतीत घडत आहे. मित्र हो, हेच आपल्याला परिवर्तन घडवून आणायचे. सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता असं राजकारणाचं समीकरण होऊ पाहत आहे. राजकारणामध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालं आहे. म्हणजे सोसायटी आपल्याला पाहिजे, शिक्षण संस्था आपल्याला पाहिजे, आमदारकी आपल्याला पाहिजे, पंचायत समिती सभापती पद आपल्याला पाहिजे, जिल्हा परिषद गटातली सदस्य पद आपल्याला पाहिजे, पण सामान्यांच्या हातात सत्ता गेली नाही. त्यामुळे हे स्वप्न वसंतराव नाईकांनी बघितलं, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी बघितलं, वसंतदादा पाटलांनी बघितलं. हे स्वप्न जर सत्यात आणायचे असेल तर सामान्य माणसं राजकारणात आली पाहिजेत. आणि म्हणूनच आपल्यातला उमेदवार, सामान्यांच्यातला उमेदवार आणि असामान्य कर्तृत्व करणारा उमेदवार म्हणजे मनोजदादा घोरपडे. आता हे झालं उमेदवाराविषयी. आता सांगायचं विकासाविषयी. कराड तालुक्यातील, कराड उत्तर तालुक्यातील विकासाबद्दल बोलायचं झालं तर अनेक मुद्दे येतील. आज सुद्धा आम्ही लहानपणी ज्यावेळेस कराडच्या मतदारसंघातल्या रस्त्याने फिरत होतो, तो यावेळेस एसट्यांची खिडक्या खडखड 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 वाजत होत्या आणि आज सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणजे रस्ते, वीज, पाणी, खऱ्या अर्थानं मूलभूत ज्या गरजा आहेत त्या सामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या का? शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले का? कष्टकऱ्यांचे प्रश्न सुटले का? माझ्या कामगारांचे प्रश्न सुटले का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले. भाजप सरकारनं एक सांगू का तुम्हाला, असं म्हणलं जातं की ज्यामध्ये राम असतो ना त्यात चैतन्य असतं. आणि मी या ठिकाणी आवर्जून सांगेल, भाजप आणि मित्र पक्षाच्या आघाडीत राम आहे. त्यांनी सामान्यांच्यासाठी काम केली, विकास काम केली. माझ्या माता भगिनींच्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली. लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून आपल्या बहिणीचं जीवनमान उंचवण्यासाठी, त्या भगिनीला आर्थिक स्थैर्य देण्यासाठी त्या ठिकाणी 1500 रुपयाची दर महिन्याला बहिणींना देऊ केले आणि त्याची व्याप्ती पुढे वाढवली. सन्माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी पाठीमागच्या 4-5 दिवसात आपल्याला सांगितलं की या योजनेची व्याप्ती आपण वाढवत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सन्माननीय भगिनींना 1500 ऐवजी 2100 देणार आहोत. त्यांनी सांगितलं, आपली योजना बघितली, त्यांना विजन असं कुठलं नाही. त्यांनी सांगितलं आम्ही भगिनींना 3000 रुपये महिना देऊ. मला सांगा, हे लबाडा घरचा आवाज नाही, खाल्लं तरच आपल्याला कळणार आहे, पण खायला जायचं कशाला? यांनी आतापर्यंत काय केलं नाही, म्हणून भगिनींच्यासाठी केलं. आज शेतकऱ्यांच्या साठी 7.5 HP पर्यंत वीज बिल माफ केलं, महिलांच्यासाठी अर्ध्या तिकिटावर प्रवास सुरू केला, ज्येष्ठांच्यासाठी 70 वर्षापुढील माणसांच्यासाठी व्यक्तींच्यासाठी या मतदारसंघामध्ये आरोग्य विमा सुरू केला, त्याच्यासाठी मोफत उपचार सुरू केले. असंख्य सांगता येईल तेवढे थोडे आहेत. त्यामुळे मी या ठिकाणी एवढं सांगू इच्छितो की राजकीय क्षितिजावर नवी आकांक्षा, नवा उमेद आणि नवी इच्छाशक्ती घेऊन गेला हा प्रबळ उमेदवार राजकीय क्षितिजावर सूर्याच्या तेजस्वी किरणाने आज तो उगम पावत आहे. त्याचं स्वागत करण्यासाठी येणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी सर्वांनी जागृत राहिलं पाहिजे. तुम्हाला ती जाहिरात आठवते की उठा उठा दिवाळी आली, पहाट झाली, आता म्हणायची वेळ आली, उठा उठा निवडणूक आली, मतदान करण्याची वेळ झाली आणि भाजप आणि मित्र पक्षाच्या आघाडीच्या कमळाला मत देण्याची विनंती आली, मत देण्याची वेळ आली. त्यामुळे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगेन की मनोजदादा घोरपडे मतदान पत्रिकेवरच दुसरं नाव आहे, दुसरं नाव दुसऱ्या क्रमांकावरील मनोजदादा भीमराव घोरपडे यांच्या समोरील असलेल्या भाजप आणि मित्र पक्षाच्या कमळ या चिन्हाचं बटन दाबून आपण सर्वांनी या परिवर्तनाच्या नांदीमध्ये सहभागी व्हावं, नवीन इतिहास घडावा, साक्षीदार घडावा. आणि ही निवडणूक हे जनतेने घेतलेली आहे. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता हे एवढं उत्स्फूर्तने का बोलत आहे, त्याचं कारण आहे आपली आबळे नाही बोलवत सखा भगवंत वाचा त्याची साळुंकी ती कशी बोले मंजुळानी बोलिवता धनी वेगळाच असे. हा बोलिवता धनी दुसरा तिसरा कोण नसून ही सामान्य जनता हा भगवंत आहे. त्यांच्या विचारातला, त्यांच्या मनातला, त्यांच्या हृदयातला हा विचार माझ्या ओठावर आलेला आहे, तो मी तुमच्या पुढे आज प्रकट करत आहे. तरी.
मी एवढंच जाता जाता सांगेन, या इतिहासाचं साक्ष घडण्यासाठी, हो इतिहास घडवण्यासाठी आणि या इतिहासात हो ती निवडणूक मी पाहिली, हो मी ती निवडणूक मी जिंकली, हो ती निवडणूक सामान्यांची होती, याचे साक्षीदार होण्यासाठी कमळ या बटनाचे समोरील चिन्ह दाबून आपण मनोजदादा घोरपडे यांना प्रचंड प्रचंड महाप्रचंड मताने विजयी करावं एवढं आवर्जून उपस्थित असलेल्या एक नम्र निवेदन करतो एक मतदार म्हणून आणि मी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती.
सन्माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारानिमित्त आम्ही गावोगावी फिरत असताना आजपर्यंतचे अनुभव आम्हाला माणसांनी विचारले आणि या तालुक्यामध्ये जे राजकारण फिरत आले ते संपूर्ण ऊसाभोवती फिरत आले आणि ऊसाचंच राजकारण केलं. बाळासाहेब पाटील ज्यावेळी भाषणाला उभं राहतात त्यावेळेला पहिल्यांदा ते माणसांना सांगतात की आजपर्यंत आम्ही कारखान्याच्या माध्यमातून हे केलं, कारखान्याच्या माध्यमातून आम्ही ऊसाला एवढा दर दिला. अहो, तुम्ही कारखान्याच्या माध्यमातून जर सगळी कामं करणार होता तर तुम्ही आमदारकीची जागा का अडवून ठेवली? माझा त्यांना हा प्रश्न आहे की तुम्ही कारखान्याच्या माध्यमातून जर तुम्हाला विकास साधायचा होता तो पण कसा साधला तुम्ही विकास? कारखान्याच्या माध्यमातून तुम्हाला विकास करायचा होता तर तुम्ही सह्याद्री कारखान्याला एक मजबूत किल्ला मानून त्याचे जुलमी किल्लेदार बनून तुम्ही ह्या भागावर जे जुलमी किल्लेदार असं अस्तित्व दाखवून दिलं की शेतकऱ्यांची गळचेपी केली तुम्ही. आणि ही गळचेपी करत असताना शेतकऱ्यांसाठी 10-10 हजार रुपये एकरानं तुमच्या कर्मचाऱ्यांनी ऊस तोडले. तुम्ही सहकारी मंत्री असताना तुम्ही ह्यावर कधी वचक ठेवला नाही की 10,000 रुपये एकरानं एखाद्याचा 4 एकर जर ऊस असेल तर त्याचा 4 एकराचा ऊस तोडायची मजुरी झाली 40,000 रुपये. 40,000 रुपये तुमचे टोचन आले, बाकीच्या भानगडी आल्या. तुमच्या कारखान्याच्या मंडळींनी ह्याकडे कुठलंही लक्ष दिलेलं नाही. दुसरी गोष्ट, तुमचे कार्यकर्ते ह्या भागात सांगतात की आमदारांनी एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे की तुम्ही फक्त तुम्ही कुठल्या कामासाठी किती निधी आला हे जाहीर करावं, जेणेकरून आम्हाला ते कळेल की तुम्ही ह्या भागात विकास कसा केला. बरं, विकास तुमचा एवढा निधी आलाय तर मग तुमच्याबरोबर आता ही जनता का राहिलेली नाही? दुसरी गोष्ट, माननीय मनोजदादांनी कुठलंही त्यांच्याकडे पद नसताना हजारो कोटीचा निधी ह्या भागात आणला आणि हा निधी आणत असताना कुठलाही समाजाचा इकडं हो माझा तो माझा ते गाव मला गेल्या वेळेला सुद्धा दादा वगैरे आले होते तरी सुद्धा मला इकडं कमी पडलं हा विचार त्यांनी कधी केला नाही. आणि माननीय मनोजदादा घोरपडेंनी विद्यार्थ्यांचे पालक बनून शाळेत शैक्षणिक याचं वाटप केलं. माननीय मनोजदादा घोरपडेंनी वृद्धांचे, अपंगांचे, आधार बनून त्यांना व्हीलचेअर असतील, त्यांचे मोतीबिंदूंचे ऑपरेशन असतील, मोतीबिंदूंचे ऑपरेशन करत असताना माननीय मनोजदादा घोरपडेंनी 16,000 मोतीबिंदूंचे ऑपरेशन केले. माझा खरा प्रश्न आहे की आता बाळासाहेब पाटलांना राजकीय मोतीबिंदू झाला आहे की त्यांना हा भागातला विकास दिसत नाही की आपण काय केले. तुम्हाला कारखान्याच्या माध्यमातून तुम्ही सगळी गळचेपी करून टाकली, तोंड बघून ऊस ऊस नेला आणि अडसाली ऊस असतील, जे शेवटच्या टप्प्यापर्यंत ज्यांची नोंद जानेवारी तुटायची असेल तो तुम्ही पेटवून नेला आणि आज कुठल्या अधिकाराने हे या कराड उत्तरचं प्रतिनिधित्व करायला निघाले, हा मोठा प्रश्न.
साहेब कोंडीराम माने, रहिमतपूर इथून बोलतोय. सन्माननीय मनोजदादा घोरपडे हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत. त्यांची खूण आहे कमळाचं चिन्ह, कमळाचं फूल आणि त्याच्यावर शिक्का मारून त्यांना विजय करायचा, कारण त्यांनी हे ते रहिमतपूरचे जावई तर आहेतच आणि करते जावई आहेत, त्यामुळं त्यांचे कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत या रहिमतपूर नव्हे, उत्तर कराडचा टोटल उत्तर कराडमध्ये अत्यंत विकासाची कामं त्यांनी स्वतः मार्गी लावलेली आहेत आणि त्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्यांनी सर्व काही चांगल्या प्रकारचा उत्कर्ष केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथल्या जे दुसरे प्रस्थापित पुढचे आमदार आहेत उभे राहिलेले 15 वर्षाचे नाकर्तेपणाचा तो त्यांचा जो नाकर्तेपणाचा जो कळस केलेला आहे त्यांनी, ते त्यांचा कलंक पुसून काढण्यासाठी आपल्याला मनोजदादा घोरपडे यांनाच विजयी करण्याचं मी आपल्याला सूचित करतो आणि विनंती करतो.
मी एक वारकरी संप्रदायाचा वारकरी आहे बरं का. मी पायी दिंडी करतो दरवर्षी. तर आमची शेकोबादादांची दिंडी जे वरून रहिमतपूर, रहिमतपूरवरून ते ह्याला जाते, साप जाते, सापावरून आपशिंग, आपशिंग्यावरून आंबेरी जाते, आंबेरी ते वेळू, वेळू ते जयपूरला जाते. तर त्या रस्त्याची अवस्था इतकी बिकट आहे. तर हे म्हणतात आम्ही 25 वर्ष विकास केला, तर विकास करायचा, विकास कसला केला? तर आणि तुम्हाला आणखी एक षटकार मारायचा, तर षटकार कशासाठी मारायचा हे सांगा. दुसरी गोष्ट, मी एक जातीनं ड्रायव्हर आहे. तर मी 80 सालापासून रहिमतपूर ते वेळू वडाप करतो. तर माझ्या स्वप्नात अजून बी, माझं वय 69 आहे, पण माझ्या स्वप्नात अजून तो रस्ता येतोय बरं का. जनता सोशी काय, जनतेनं सोसायचं किती आणि किती वेळा निवडून द्यायचं यांना?
दुसरी गोष्ट, आमचं चावर म्हणून चौंडेश्वरीकडून रस्ता जातो. प्रत्येक वेळा आम्ही शेतकरी सगळं वर्गणी काढून रस्ता करतो. गतवर्षी मी स्वतःनी 3 रस्ते केले, तरी 20 ऊस विकास निधी घेता तुम्ही, तर मग ऊस विकास निधीचा अर्थ काय? दुसरी गोष्ट, मी जातीनं ड्रायव्हर असल्यामुळे मी वाहतूक करतो, तर एका एका घरात 12, 13, 15 सभासद आहे ती. आम्ही 93 पासून ऊस घालतो बरं का, पण आम्हाला सभासद नाही. आणि हे जे त्यांचे जे बगल बच्चे आहे ती नाही, ते हे करते ती तुम्हाला सभासद करणार, तुम्हाला सभासद करणार, आणि आम्ही बी आटलेली म्हशी चारा काढतो. तर ह्याच्यात कुठंतरी बदल आम्ही तर ठरवलं करायचं. आम्ही भाजप युतीला करणार, जे देव मानते ती त्यांना आम्ही बी हे करणार, मतदान करणार.
मी बलदेव कोंडीराम माने, रहिमतपूर, संत शेखोबादादाचे वारकरी व्यवस्थापक दिंडी सोहळा याच्या वतीनं मला असं सांगू वाटतंय, आज मितीला विधानसभा लागलेली आहे आणि या विधानसभेमध्ये दोन नेते तुल्यबळ उभे असल्याचं कारण आम्हाला ह्या बाळासाहेबाला आम्ही 4 इलेक्शनला चांगली साथ दिली, तरी देखील रहिमतपूरसाठी त्यांनी काय विकास केला हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगावं. आम्हाला माहिती आहे, आज साधे रस्ते सकट करू शकत नाहीत, आम्हाला कुठली देखभाल बघून देत नाही. साखर कारखान्यात ऊस घातला नाही म्हणून आम्हाला म्हणतात, नोटीस देतात, तुम्हाला का आम्ही शेअर साखर देणार नाही, देऊ शकत नाही. म्हणजे आमचा ऊस जात नाही, पाणी वड्याला नाही, बंधारा बांधला ते वाहून गेला, पाणी येत नाही, पाणी नसल्यामुळे आम्ही ऊस दुसऱ्याला दिला, मग हे आमचं काय चूक आहे? अशा शेतकऱ्यासाठी त्यांनी काय लक्ष ठेवलं हे आम्हाला त्याला सांगितलं पाहिजे बाळासाहेबांना. आम्ही म्हणून सगळ्यांनी आमच्या रहिमतपूरकरांनी आणि रोकडेश्वर गल्लीतल्या वारकरी संप्रदायाने विचार केला, त्यावेळेला कुठल्याही परिस्थितीत मनोजदादा घोरपडे यांना आपण चांगल्या पद्धतीनं निवडून द्यायचे आहे आणि पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या गळ्यातला माळ ह्या आमच्या घोरपडे साहेबांच्या गळ्यात घालायचा आहे, ही आमची तात्कालिक विनंती आहे.
सतीश हनुमंत लवंगारे, मी रोकडेश्वर गल्लीतला मतदार आहे, भाजपचा कार्यकर्ता आहे. आम्ही आमची सत्ता नसताना रहिमतपूरमध्ये जवळजवळ 400 घरांना प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळवून दिला आहे, 400 लाभार्थींना. आता घर तयार आहे, तुम्ही रस्त्यानं बघू शकता. आणि अन्न सुरक्षा योजना ही रहिमतपूरमध्ये आम्ही आणली. 400 जणांना आम्ही अन्न सुरक्षेचा लाभ मिळवून दिला रहिमतपूरमध्ये. आता चालू आहे अन्न सुरक्षेचे लाभ, 400 लाभार्थी घेतला, आमच्याकडे यादी आहे आणि सर्व नावासह मोबाईल नंबरसह यादी आहे. ह्यामुळं रहिमतपूरमध्ये 75% भाजपला मतदान होणार. आणि तुम्हाला जर चालू आमदारांचा विकास बघायचा असला तर वडूज रस्ता जाऊन बघा, कोरेगावपर्यंत वडूज रस्ता जाऊन बघा, त्या रस्त्याला कळेल तुम्हाला काय विकास असतो, काय काम करतात ती. त्यांच्या जवळच्या काम पाहुण्याचा ठेका या रस्त्याचं टेंडर आहे, जाऊन बघा तो रस्ता आम्ही सांगण्यापेक्षा. आणि यासाठी आम्ही मनोजदादांना मतदान करणार आहे आणि सर्वांना मतदान, सगळा लाभ रहिमतपूरसाठी विरोधात असून आम्ही भाजपचा लाभ मिळवून दिला आहे जास्तीत जास्त. यासाठी मी सगळ्यांना आवाहन करतो की रहिमतपूरमध्ये सर्वांनी ज्या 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 योजना मिळाल्या, PM किसान योजनेचा लाभ देखील आम्ही मिळवून दिला आहे त्यांना. काय एका वन टाइम पैसे 75,000 रुपये माणसांना आले, विचारा तुम्ही काय काय माणसांना. यासाठी सगळ्यांना मी असं आवाहन करतो की भाजप या चिन्हापुढील कमळ हे 2 नंबरचं बटन दाबून सर्वांनी मनोजदादांना विजयी करावं.
आज मतदारसंघाची परिस्थिती पाहता आज जी परिस्थिती मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून पाहिजे होती, 25 वर्ष झालं इथं तत्कालीन आमदार बाळासाहेब पाटील काम करतात, पण त्यांच्या माध्यमातून एकही काम करण्याचं युवकांसाठी झालेलं नाही आहे. आज बेरोजगारीचा मुद्दा आज मतदारसंघामध्ये फार आहे. बेरोजगार युवकांसाठी आज त्यांनी एकही योजना सरकारच्या माध्यमातून आणलेली नाही आहे. दुसरा विषय असा झाला की मनोज दादा घोरपडे यांच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार देण्याचे काम, रोजगार मिळावे आणि गरजू शेतकऱ्यांना सर्वसमावेशक PM किसान योजनेच्या माध्यमातून मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्यापासून आज मनोजदादांचं काम मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम आहे. युवकांसाठी योजना आणाव्या हे काम फक्त मनोज दादा घोरपडेच करू शकतात. यासाठी ह्या वर्षी मनोज भीमराव घोरपडे यांना निवडून देण्याचं काम आम्ही करणार आहे.
आज मी कराड उत्तरचा एक युवक म्हणून बोलतोय मनोज दादाच्या साईडनं. म्हणजे विकास कामाचं तर काय मी बोलू शकत नाही, कारण त्याला बिनकामाचा आमदार म्हणून कराड उत्तरची ओळखचा आमदाराची ओळख आहे. त्यामुळे मी त्या विकासाबद्दल बोलतच नाही. तुम्ही आज सीमालगत भागात गेला असेल, रस्ते असते, पाणी असेल, सगळ्यांचा प्रश्न आज उपलब्ध आहेत. राहिला विषय आज युवा पिढीचा, जेवढी युवा पिढी आज बरबाद होते, व्यसनापायी हे जाते, त्या कोणत्याही एक क्षेत्र नाही, IT क्षेत्र नाही, कॉलेज नाही त्या कराड उत्तरमध्ये आपल्या. म्हणजे युवक पिढी आज सगळी बरबाद झाली आहे. त्यामुळं दादांना आज युवक पिढीचा ताईत म्हणलं जातं. दादा दादा हे युवक पिढीच्या गळ्यात ते ताईत आहेत आणि ही लढाई युवक पिढीने हातात घेतली. त्यामुळं मनोज दादा जोपर्यंत विशालगडावर पोचत नाहीत तोपर्यंत हे युवक खिंड रडवणार का ते रडवणार, आणि त्यात आमचाही सगळ्यात मोठा सहभाग असणार आहे. आणि मनोज दादा हे 100% विजय आहेत आणि विकास काम काय असते ते तुम्हाला मनोज दादा निवडून आल्यानंतर 5 वर्षात समजून येते.
मी भगवान माने, कराड उत्तर मतदारमध्ये, कराड उत्तर मतदारसंघातील एक युवक मतदार गेले 2014, 2019 या दोन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही एक आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने आम्ही उभे होतो. आज आपण कराड उत्तर मतदारसंघातील जर परिस्थिती बघितली तर खऱ्या अर्थानं आज आपल्या कराड उत्तरमधील विद्यमान आमदार जे आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं युवक आणि मी युवक असल्यामुळे युवकांच्या संदर्भातच खऱ्या अर्थानं मी बोलेन की युवकांच्या संदर्भात असणारे कोणतेही रोजगार, उद्योगधंदे हे कराड उत्तर मतदारसंघामध्ये उभे राहिलेले नाहीत. कारण की एक सह्याद्री सहकारी साखर कारखाना एवढाच तो त्यांच्या असणाऱ्या कारखान्याच्या माध्यमातूनच ते गेले 25 वर्ष या कराड उत्तर मतदारसंघावर त्यांचं वर्चस्व आहे आणि हे वर्चस्व खऱ्या अर्थानं मोडून काढण्याचं आज निर्धार या कराड उत्तर मतदारसंघातील सर्व युवकांनी केलेला आहे. आणि देव, देश आणि धर्म याच्यावर चालणारे आमच्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या बाजूने खऱ्या अर्थानं आजचा हा युवक उभा आहे. मी रेहमतपूरमधील एक युवक आहे. आज जर रेहमतपूर नगरपालिकेचा विचार केला तर रेहमतपूर नगरपालिकेमध्ये या विद्यमान आमदारांनी केलेला विकास आपल्या रस्त्याने गेल्यानंतर आपल्याला दिसत असतो. आज ते म्हणतायत की आम्ही आमच्या कबडूर नदीवर एक बंधारा बांधला किंवा चार बंधारे बांधले, पण तुम्ही खऱ्या अर्थानं जर तुम्ही जाऊन बघितलं तर गज धरणावरचा असणारा बंधारा, हे 2 महिन्यामध्ये बांधलेला बंधारा आज त्याची खऱ्या अर्थानं तुम्ही जाऊन बघा तो जिवंत आहे का? आणि त्यांचं हे जे काम फक्त एकच काम आहे किंवा कराड उत्तर मतदारसंघामधील विद्यमान आमदारांनी सांगा की रेहमतपूरमध्ये त्यांनी एक ठोस काम केलं, कोणतं एक ठोस काम केलं? 2 दिवस अजून बाकी आहेत, 20 तारखेला मतदान आहे, त्या तोपर्यंत मी त्यांना एक विनंती करेन की तुम्ही सांगावं की रेहमतपूर नगरपालिकेमध्ये किंवा रेहमतपूरच्या आसपास तुम्ही एक ठोस काम कोणतं केलेलं आहे का? युवक म्हणून मी तुम्हाला एक विनंती तुमच्या सर्व मतदार बंधू भगिनींना करेन की आपल्याला महायुतीचे माननीय मनोजदादा घोरपडे यांच्या बाजूने आपण सर्वांनी उभं राहावं आणि असा एक तरुण तडफदार युवक नेतृत्व जे खऱ्या अर्थानं आपल्या तरुणांना, खऱ्या अर्थानं कराड उत्तरमधील सर्व मतदार बंधू भगिनींना त्यांच्या माध्यमातून आपले राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून कराड उत्तर तसेच रेहमतपूर शहरासाठी भरघोस असा निधी ते नक्कीच देतील आणि आपल्या कराड उत्तर हे पूर्ण सातारा जिल्ह्यामधील एक सुजलाम सुफलाम खऱ्या अर्थाने एक मतदारसंघ बनेल ही आशा मी आज मनोजदादांच्याकडे व्यक्त करेन. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करेन, 20 नोव्हेंबरला आपल्याला सर्वांना की कमळाचं चिन्ह 2 नंबरला आहे, त्या 2 नंबरच्या कमळाच्या चिन्हाला बटन दाबून आपण मनोजदादांना भरघोस मतांनी विधानसभेवर पाठवायचे आणि विधानसभेवर खऱ्या अर्थानं एक भगवा आपल्याला फडकवायचा आहे, एवढीच तुम्हाला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.